माथेरानच्या हातरिक्षा चालकांना अमानवी प्रथेतून मुक्त करण्यासाठी सतत 14 वर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयात लढा देत असलेले सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंदे यांनी वाहनास बंदी असलेल्या माथेरान शहरामध्ये पर्यावरणपूरक ई रिक्षा सुरू करून विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग तसेच महिलांना चालण्यासाठी होणारी दमछाक आटोक्यात आणत मोठा दिलासा दिला आहे. मात्र येथील चढ उताराच्या रस्त्यावर या ई रिक्षांची होणारी वाताहत पाहता यांच्या दुरुस्तीकरता येथे महिंद्रा कंपनीने सर्व्हिस सेंटर उभारावे अशी मागणी गेल्या वर्षभरापासून याचिकेकर्ते सुनील शिंदे करत होते. सध्या माथेरान शहरात महिंद्रा कंपनीच्या एकूण 20 ई रिक्षा धावत आहेत. मात्र यांच्या दुरुस्तीसाठी किंवा रिक्षाची कोणतीही यंत्रसामुग्री अर्थात पार्ट आणण्यासाठी पनवेल किंवा शिवडी, मुंबई येथे जावे लागत होते. यामुळे ई रिक्षा चालकांचा आर्थिक भुर्दंडासह वेळ देखील वाया जात होता. याकरता माथेरानच्या पायथ्याशीच ई रिक्षा चालकांना सोयीस्कर पडेल अशा नेरळमध्येच महिंद्रा कंपनीने सर्व्हिस सेंटर उभारले असून या सर्व्हिस सेंटरचा शुभारंभ बुधवार दिनांक 26 रोजी माथेरानच्या ई रिक्षाचे जनक सुनील शिंदे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडला. या प्रसंगी महेंद्र कंपनीचे शैलेश साहू, कौशिक मंडल, अतुल कटियार, अय्याज अत्तार, देवीदास बच्चाव, प्रांजळ बेलवलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर श्रमिक हातरिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष शकील पटेल, उपाध्यक्ष प्रकाश सुतार, जनार्दन पार्टे यांनी आपल्या भाषणातून सुनील शिंदे यांच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. यावेळी माथेरान शिवसेना शहर प्रमुख कुलदीप जाधव, माजी नगरसेवक प्रसाद सावंत, संदीप शिंदे, माथेरान प्रेस क्लबचे अध्यक्ष गिरीश पवार, मिलिंद कदम, शैलेश भोसले, रुपेश गायकवाड, किशोर सोनावळे, केतन रामाणे, नजीब महाबळे, प्रशांत गायकवाड, चैतन्य शिंदे, हर्ष शिंदे, बाबू बर्गे, वर्षा शिंदे, कविता बल्लाळ, अनिता रांजाणे आदी मान्यवर उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.